नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली 1722 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली 184 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 2594 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1100 रुपये, सर्वसाधारण दर 750 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली 540 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 6965 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये.